नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी न 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी न जय जय भवानी. नेसुनी पातळ पिवळा हार शोभत गळा न हाती घेऊन या त्रिशूळा भाळी कुमकुम टिळा न जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी न 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी न जय जय भवानी. अंगी लेऊनिया कांचोडी वरमोत्याची जाळी हृदयी शोभतसे पदकमणी कंठी ही गरसोडी न जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी न 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी न जय जय भवानी. पायी घागरिया घुडघुड नाकी मुक्ता फळन माथा केस हे कुरड नैनी ही काजळन जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी न 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी न जय जय भवानी. सिंहावरी तू बैसुनी मारसी दानव गणन तुझला विनवितो निषदीन गोसावी नंदनन जय जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी न 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी न जय जय भवानी जय जय भवानी.